नमस्कार मित्रांनो, मी आहे पंकज डवले. आज आहे अंबाडी नाक्यावरती. अंबाडी नाक्यावरती अजून काम झालेलं नाही ब्रिजच्या इथे, अं, म्हणजे सांगायचं झालं अर्थात अं, तर हे बघा,
रस्तावाळे काम तर केलेलं आहे, पण पाणी निघायसाठी चान्स पण कुठं ठेवलेला नाही. आणि या गाड्या बघा, गाड्यांची अवस्था काय आहे, एवढा पाणी अर्धा भरलेला आहे. मला एकच सांगायचं आहे, तुम्ही कामा नाही होत तर घेता कशाला? पाणी निघायला पण चान्स ठेवलेला नाही. पुढे दाखवतो तुम्हाला.
या मोऱ्या बघा, या अशी यांची कामं आहेत. तर याच्यामध्ये आता काय सांगा तुम्ही आता लोकांना? मला एकच सांगायचं आहे का तुम्ही कामं करताना तर कामं पूर्ण तरी करा, नाही तर कामं घेऊ पण नका. तर आता ये तर दाखवते तुम्हाला पाणी. हे बघा, हे मोऱ्यांचं पाणी आहे एवढा. तर मला इतकंच सांगायचं आहे का, कशी माहीत आहे का, आता लोक इकडनं येता येण्या जाण्याचा रस्ता आहे. तर सांगायला एवढाच का एखादा जर माणूस पडला तर त्याच्यामध्ये पडून ना जर मेला तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार? ह्यो आता पाणी एवढा चाललाय निघून ना. हे बघा जरा अंबाडी नाक्यावरला नो घ्या जरा तक्रार, तक्रार घ्या जरा भावानो. विषय हाड आहे अंबाडीकरांचा आपल्या.